नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं bscagrifuture या चॅ फ्युचर या चॅनलवरती. सोयाबीन पिकाचे उत्पन्न पण एकरी पंचवीस ते तीस क्विंटल कसे घ्यावे त्या त्याबद्दल आपण हा व्हिडिओ या व्हिडिओमधनं बघणार आहोत. पण या जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करून घ्या. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की सोयाबीन पिकासाठी लागणारी जमीन, पूर्व मशागत, सुधारित वाण, पेरणी व लागवड, लागवडीचे अंतर, बियाणे, आंतरपीक, खत मात्रा याची माहिती आपण या व्हिडिओमधनं बघणार आहोत. तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. ते पहिले पहिला पॉईंट आहे आपला जमीन. सोयाबीन पिकासाठी लागणारी जमीन ही मध्यम खोलीची आणि चांगली निचरा होणारी निचरा होणारी जमीन पाहिजे. पॉईंट आहे पर पूर्व मशागत आणि तो याच्या दोन पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करून घ्यावी. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे सुधारित वाण, म्हणजे लाग कोणकोणत्या व्हरायटी आपण यूज करू शकतो. त्यातली पहिली व्हरायटी आहे फुले दुर्वा के डी एस नऊशे ब्याण्णव. ही व्हरायटी ही व्हरायटी दिवस शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये आपल्याला ही व्हरायटी आहे के डी एस नऊशे ब्याण्णव फुले दुर्वा. त्यासाठी लाग दिव किती दिवसात येते? शंभर ते एकशे पं एकशे पाच दिवसामध्ये ही व्हरायटी येते. त्यासाठी तिचं उत्पन्न उत्पादन हे पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर. त्यानंतर दुसरी व्हरायटी आहे किमया के डी एस सातशे त्रेपन्न, दिवस एकशे पाच ते एकशे दहा, उत्पादन आहे तिचं पंचवीस तीस क्विंटल प्रति हेक्टर. तर तिसरी व्हरायटी आहे फुले संगम के डी एस सातशे सव्वीस, तिचे कालावधी कालावधी किती आहे? दिवस एकशे एकशे दहा ते एकशे पाच, त्याचं उत्पन्न आहे पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर. त्यानंतर चौथी व्हरायटी आहे फुले अग्रणी फुले अग्रणी के डी एस तीनशे चौवेचाळीस, तिचे दिवस आहे शंभरचे शंभर ते एकशे पाच दिवसामध्ये येणारी व्हरायटी आहे. त्यानंतर तिचे उत्पादन आहे पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर. त्यानंतर हे पाच त्यानंतर पाचवी व्हरायटी फुले कल्याणी टी टी ए एस दोनशे अठ्ठावीस ही व्हरायटी दिवस पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये येणारी व्हरायटी आहे. त्यानंतर त्याचं उत्पादन आहे पं तेवीस ते चोवीस क्विंटल प्रति हेक्टर. त्यानंतर सहावी व्हरायटी आहे जे ए एस तीनशे पस्तीस. ही व्हरायटी किती दिवसात येते? ते पंच्याण्णव ते शंभर दिवसात येणारी व्हरायटी. त्यानंतर त्याचं उत्पादन आहे पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटल प्रति हेक्टर. त्यानंतर सातवी व्हरायटी आहे जे ए एस त्र्याण्णव झिरो पाच. ही व्हरायटी किती दिवसात येते? प दिवस नव्वद ते पंच्याण्णव दिवसामध्ये येणारी व्हरायटी. त्यानंतर त्याचं उत्पादन आहे वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर. त्यानंतर आठवी व्हरायटी एम ए यू एस एकशे अठ्ठावन्न, दिवस पंच्याण्णव ते अठ्ठ्याण्णव आणि त्याचं उत्पादन आहे पंचवीस ते तीस क्विंटल प्रति. त्यानंतर नववी व्हरायटी एम ए यू एस सहाशे बारा, त्याचे किती दिवस पंच्याण्णव ते शंभर दिवसात येणारी व्हरायटी. त्यानंतर तिचे उत्पादन उत्पादन हे पण तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टर. त्यानंतर लास्ट व्हरायटी दहावी समृद्धी एम ए यू एस एकाहत्तर, ती ते त्र्याण्णव ते शंभर दिवसामध्ये येणारी व्हरायटी आणि तिचं उत्पादन हे पण अठ्ठावीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टर. हे झाले आपले सोयाबीन पिकाचे व्हरायटी. तर तर आपण अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करून घ्या. असेच पिकाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला करा आणि कमेंट करून सांगा अजून कोणत्या पिकाची माहिती अशा प्रकारे द्यायची. चला तर मग आपण पुढचे पॉईंट बघू. पेरणी व लागवडीचे अंतर. पेरणी खरीप खरीपच्या पहिले जुलैच्या पहिल्या आठवड्यापर्यंत आठवड्यापर्यंत वापशावर करावी. त्यानंतर दुसरा पॉईंट आहे पंधरा जुलैनंतर पेरणी केल्यास उत्पादन घट येते. तिसरा पॉईंट आहे पेरणीचे अंतर दोन ओळीस पंचेचाळीस सेंटीमीटर व दोन रोपातील अंतर पाच सेंटीमीटर अशा प्रकारे करावे. त्यानंतर पेरणी करताना बियाणे चार सेंटीमीटरपेक्षा खोल पडणार नाही याची काळजी घ्यावी. पुढचा पॉईंट आहे बियाणे. <clears throat> बियाणे बियाणे कोणते वापरावे आपण बघणार आहोत. पहिलं आहे सोयाबीन अंकुर अंकुर अंकुरण क्षम क्षमता इतर पिकांच्या तुलनेत कमी असते. त्यानंतर आहे त्यासाठी ज्या बि बियाणाची उगवण क्षमता सत्तर टक्के त्यापेक्षा जास्त असेल असे पीक असे पंचावन्न ते पंच्याहत्तर किलो बियाणे प्रति हेक्टरी पेरणीसाठी वापरावे. त्यानंतर पेरणीपूर्वी बियाणांची उगवण शक शक्ती घरच्या घरी तपासून घ्यावी. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे आंतरपिके. आपण सोयाबीन या पिकामध्ये आंतरपिके केले, मिक्स क्रॉप मिक्स क्रॉप जर केले तर आपले जास्तीत जास्त उत्पन्न होऊ शकते आणि आपल्याला एकरी जास्तीत जास्त उत्पन्न मिळू शकते. सोयाबीन पिकामध्ये आपण तूर या प्रमाणात घ्यावे, म्हणजे आपण सोयाबीन पिकाचे तीन तीन तास लावावे आणि त्यानंतर एक तास हे तूरचं घ्यावे. त्यामुळे आपल्याला तुरीचे जास्तीत जास्त उत्पन्न मिळते आणि सोयाबीन क्रॉ सोयाबीन पिकाचे पण जास्तीत जास्त उत्पन्न उत्पादन आपण या त्या शेतातून घेऊ शकतो. त्यानंतर पुढचा पॉईंट आहे खत मात्रा. आपण भर खते आणि वर खते असे दोन पिके देऊ दोन खते देऊ शकतो. भर खते म्हणजे कोणते? चांगले कुजलेले शेणखते किंवा कंपोस्ट खत हेक्टरी बारा ते पंधरा टन वापरावे. त्यानंतर हे वर खते वर खते सोयाबीन पिकास हेक्टरी पन्नास किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद आणि पंचेचाळीस किलो पालाश पेरणीच्या वेळी द्यावे. खते पेरणीपूर्वी जमिनीत मिसळून द्यावेत अथवा दोन चाड्याच्या पांभरीने खते व बियाणे एकाच वेळी पेरून द्यावे. नंतर पुढचा पॉईंट आहे पाणी व्यवस्थापन. आपण पिकाचे पाणी व्यवस्थापन कसे करावे आपण बघणार आहोत. पहिला, पिकाच्या फांद्या फुटता फुटताना प पेरणीनंतर तीस ते पस्तीस दिवसांनी आपण पाणी द्यावे. एक अगोदर पेरणी केल्याच्या एक दोन दिवसांनी पाणी द्यावे, ओलावा हे करून घ्यावे.
त्यानंतर प दुसरा आहे फुला फुलाऱ्यात असताना पेरणीनंतर पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी पाणी द्यावे. त्यानंतर पावसाने ताण दिल्यास गरजेनुसार पाळ्या द्याव्यात. म्हणजे मेन दोन पॉईंट आहेत, पण तीस ते प उत्पादन वाढवण्यासाठी तीस ते पं पस्तीस दिवसांनी द्यावे आणि दुसरं पंचेचाळीस ते पन्नास दिवसांनी पाणी कमी पडू नये त्या पिकाला. तर पुढ त्यानंतर पुढचा पॉईंट आहे काढणी. काढणी हे महत्त्वाचे पॉईंट आहे, कारण आपलं आजकाल शेतकऱ्यांचं उत्पन्न उत्पादन चांगलं येते, पण त्या उत्पादनाची हार्वेस्टिंग कधी करावी, त्यांच्या हार्वेस्टिंगची वेळ कोणती, हे महत्त्वाचा पॉईंट आहे. काढणी कर करताना आपण सोयाबीन शेंगा सोयाबीनच्या शेंगांचा रंग पिवळट तांबूस झाल्यानंतर, त्यानंतर दुसरं काय जातीच्या जस व्हरायटी व्हरायटीनुसार त्याच्या कालावधीनुसार शंभर ते एकशे दहा दिवस दिवसात काढणी करावी. त्यानंतर पीक काढणीस उशीर झाल्यास शेंगा फुटण्यास सुरुवात होते. फुटल्या तर आपले अर्धी सोयाबीन ही शेतातच पडून जाते, त्यामुळे काढणी ही वेळेस वेळेत करावी. सोयाबीन पिकाचा लवकरच पार्ट टू हा हा व्हिडिओ येईल. त्यामध्ये आपण आंतरमशागत, किडे, रोग कोणकोणते पडतात हे ते आपण पुढच्या व्हिडिओमधनं बघणार आहोत. जर आपण असेच नवीन नवीन व्हिडिओंसाठी B S C agri future या यूट्यूब चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा आणि काही अडचण असल्यास व्हिडिओला कमेंट करा आणि कमेंट किंवा कर करा किंवा आपल्या B S C agri future या इंस्टाग्राम पेजला फॉलो करून आप आपण डी एम करू शकता. धन्यवाद.